आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
श्री काळभैरवनाथाचा भव्य रथोत्सव संपन्न. तालुक्यातील श्री क्षेत्र सोनारी येथील श्री काळभैरवनाथाची यात्रा उत्साहात संपन्न झाली. चैत्र वद्य त्रयोदशी अर्थात शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी यात्रेचे मुख्य आकर्षण असलेल्या रथोत्सवात हजारो भक्तांनी रथ ओढला, लाखो भक्तांनी दर्शन घेतले. भाविक भक्तांनी भैरवनाथाचं चांग भलचा जयघोष करीत गुलाल खोबऱ्याची श्रींच्या रथावर उधळण केली. यात्रा काळात 7 लाख भाविक भक्तांनी श्री काळ भैरवनाथाचं दर्शन घेतलं. शनिवारी पहाटे श्रींस महाभिषेक घालण्यात आला. दुपारी 12 वाजता पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवण्यात आला. दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी फुलांनी सजवलेल्या नवीन भव्य रथामध्ये श्री काळ भैरवनाथाची उत्सव मूर्ती ठेवण्यात आली होती. संजय महाराज पुजारी व समीर महाराज पुजारी धूप आरती हातात घेऊन रथाच्या समोर उभे उभे होते. परंपरेनुसार तुतारी, पताका, अब्दागिरीवाले कंडारी व वाशी येथील मानाची कावड, सांगोल्याची मानाची काठी, श्रींचा रथ ओढण्यासाठी भोंजा येथील मानाचा नाडा देखील होता. बँड पथक, हलगी आदी वाद्यांच्या गजरात रथोत्सव मिरवणुकीस मानकरी, पुजारी व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. दरम्यान मंदिरात श्रींची महाआरती करण्यात आली. त्यानंतर रथ उत्सवास सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर, जिल्हा परिषद माजी सभापती नवनाथ जगताप, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, श्यामनाथ महाराज, संजय पुजारी, पोलीस निरीक्षक गोरक्ष खरड, प्रकाश जगताप, युवराज पाटील आदींसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. श्री काळ भैरवनाथ रथोत्सव पाहण्यासाठी व रथ ओढण्यासाठी महाराष्ट्र राज्यासह आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यांतून लाखो भाविक दाखल झाले होते. भाविक गुलाल खोबरे रथावर उधळून भैरवनाथाचं चांग भलं, सदानंदीचं चांग भलं, देवाच्या घोड्याचं, देवाच्या माकडाचं चांग भलं या जयघोषाने सोनारी नगरी दुमदुमून गेली होती. तीव्र उन्हाचा तडाखा असतानाही यात्रा फुल भरली होती. यात्रा उत्सवासाठी पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, महसूल मंडळ, महावितरण, राज्य परिवहन मंडळ, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टी, यात्रा उत्सव कमिटी व सोनारी ग्रामपंचायत यांनी चोख काम पाहिले. यावेळी श्री काळभैरव गादीचे मठापती श्यामनाथ महाराज, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे मुख्य पुजारी संजय महाराज, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, कमिटीचे अध्यक्ष नवनाथ जगताप, सुभाषसिंह सद्दीवाल, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, सरपंच परमेश्वर मांडवे, तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, प्रभारी गटविकास अधिकारी मोहन राऊत, आंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्ष खरड, हरिभक्त परायण बालाजी महाराज बोराडे, मंडळ अधिकारी दुर्गाप्पा पवार, ग्राम महसूल अधिकारी मेहबूब अत्तर, ग्रामपंचायत अधिकारी हरिश्चंद्र चौधरी, किरण यादव, दत्ता गरड, सोमनाथ भिलारे, रवी मांडवे, अंगद फरतडे, श्री काळभैरव जोगेश्वरी अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष महेश कारकर, राम पाटील, अविनाश इटकर, सचिन पवार, महादेव सांगडे, राहुल मोरे, गोरख मांडवे, बालाजी गिरी आदी.